जय शिवराय मित्रांनो, आज आहे 10 ऑगस्ट आणि 10 ऑगस्ट संदर्भात वातावरणाचा पूर्ण आढावा पाहणारच आहोत. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा होतोय की आमच्या भागात पाऊस नाही आला म्हणजे सांगितल्याप्रमाणे तो अंदाज चुकलाय, पण सांगितलाय कुठल्या पद्धतीनं हे मात्र आपलं स्पष्ट आपल्या कमेंटनुसार चुकतं आहे. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक भागांचा त्या पद्धतीनं टक्केवारीनुसार उल्लेख करतोय, कारण की त्याच पद्धतीनं त्या भागामध्ये तो पाऊस येणार असतो. आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी मागील व्हिडिओसह पुराव्यासह माहिती तुमच्यापुढे सादर करणार आहे. तत्पूर्वी आपला आजचा अंदाज कसा आहे त्या देखील भागांमध्ये आपण माहिती घेऊया. आज जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, जे काही सोलापूर, सातारा दक्षिण जे काही पट्टे आहेत, त्यानंतर बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांमध्ये आणि संभाजीनगरच्या पण 20% 25% भागांमध्ये जो काही पाऊस होणार आहे तो रात्रीच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे. त्यानंतर परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र खानदेशसह वाऱ्याची आणि मध्यम वाऱ्याची अशा पद्धतीनं राहणार आहे. त्यामुळे मराठवाड्याबरोबरच विदर्भातल्या शेतकऱ्यांना थोड्याफार ज्या काही भागांमध्ये अधिक चांगल्या भागांमध्ये जो काही वाहुनी पाऊस झाला आहे किंवा सातत्यानं घनसावंगी, अंबड पट्ट्यातल्या काही भागांमध्ये, परतूर, सेलू, मानवत तसेच काही ठिकाणी यवतमाळ, हिंगोलीमध्ये पावसाचा प्रभाव जास्त असलेल्या भागांना आज फवारणीची संधी मिळते आणि तो व्हिडिओ आपण इंस्टावरती पण दिलेला आहे. त्याच इंस्टाग्राम व्हिडिओमध्ये पण हेही सांगितलं होतं की खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला मराठवाड्यातला पावसाचा जोर जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत त्या भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी बंद करू नका. हा व्हिडिओ पण तुम्हाला मी 2 तारखेचा दाखवणार आहे आणि त्यानंतर तुमच्या या भागांची माहिती देखील घेणार आहे. सर्वात प्रथम आपण पाहूयात की या पश्चिम महाराष्ट्राचा आणि खानदेशचा इतिहास काय आहे, इथे पाऊस एवढा वेळ का लावतोय आणि त्या भागातल्या भागामध्ये पाऊस जिथे काही पडतो तो कमी का प्रमाणात पडतो हे देखील पाहूयात. मित्रांनो, सध्या जे काही चालू आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं जे काही लो प्रेशर बनलेलं आहे या भागाकडनं ह्या भागामध्ये पाऊस येतो आहे. बीड परभणीची जी काही 65 ते 70% जी काही प्रमाण आहे पाऊस व्याप्तीचं ते आता पूर्ण होत आलेलं आहे आणि आजची संध्याकाळ रात्री 9 ते 10च्या दरम्यान हा पाऊस कोणत्याही टायमिंगला रात्री 10 ऑगस्टला येण्याचे चान्सेस आहे. तोपर्यंत दिवसभर यांना कामे बीडमध्ये चालतील, लातूरमध्ये चालतील, संभाजीनगरमध्ये चालतील. त्यानंतर हा जो काही आज बनणारा लो प्रेशर पट्टा आहे तो इकडल्या साईडला सुद्धा जाणार आहे, म्हणजे यवतमाळ वगैरे भागांमध्ये 20% 25% भाग तो आज घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्र अहिल्यादेवी नगर परिसराचा हे काही खानदेश जळगावचा जे काही पट्टा आहे या भागातला पावसाचा जो काही प्रभाव आहे तो मोजक्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आणि भाग घेणाऱ्या भाग सोडत असलेल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना पाणीचे काही प्रमाण आहे ते चालू ठेवायचे, पण येथे सुद्धा पाऊस होणार आहे. ती तारीख देखील तुम्हाला मी मागेही दिली, आजही देणार आहे.
या भागामध्ये जोपर्यंत हा लो प्रेशरचा पट्टा छत्तीसगड मार्गे MP मार्गे इकडे सरकत नाही आहे, ह्यामध्ये जाताना कालावधी 4 ते 5 दिवसाचा लागतोय आणि इथे गेल्याच्यानंतर हा सुरत गुजरात वगैरे भागापर्यंत पोहोचतो आहे आणि इथे जाऊन बंगालच्या उपसागरातला आलेला पट्टा जो आहे अरबी समुद्रात जाऊन मिसळतो. त्यानंतर हे जे काही वारे आपल्या भागामध्ये प्रभाव टाकतात, हाय प्रेशर इथे जे काही बनलेलं आहे ह्या हाय प्रेशरबरोबर इथे LP प्रेशरचं रूपांतर दिनांक 12 ऑगस्टला तयार होणार आहे आणि 12 तारखेपासून वातावरणामध्ये ह्या खानदेशच्या सर्व जिल्ह्यांच्या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला 12 आणि 13 तारखेला सुरुवात होणार आहे. हे तुम्हाला पहिलेपासून 8 दिवसापासून ओढून ओढून व्हिडिओमध्ये सांगतोय, पण समजत नाहीये, बिलकुल कळत नसल्यासारखं आपण कमेंटमध्ये करतोय. तर त्यानंतर हा 12-13 तारखेला सुरुवात झाल्यानंतर पाऊस मग खानदेश वाप्याला किती दिवस येतील, तो 14 तारखेला मुसळधार पद्धतीने बरसा लागणार आहे. 15 तारखेला याची व्याप्ती जवळपास 70% होणार आहे आणि 16, 17, 18च्या कालखंडामध्ये तो 100% व्याप्तीचा पाऊस हा बरसणार आहे. या अशा पद्धतीने ह्या खानदेशची आणि पश्चिम महाराष्ट्र नाशिक क्षेत्राची आणि थोडाफार जो काही संभाजीनगरचा 40% भाग राहिला ह्या संभाजीनगरची कंडिशनसुद्धा अशाच प्रकारे राहणार आहे. त्यामुळे हे तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल समजलं आहे. आता हे कधी सांगितलं हे देखील व्हिडिओमध्ये सांगण्याची वेळ आलेली आहे.